नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे वाशिम आवकालेली आहे तीन हजार क्विंटल किमान दर दराय दहा हजार सातशे पन्नास कमाल दर दराय बारा हजार दोनशे पन्नास दर आहे अकरा हजार एकशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती आहे मुंबई आवक आलेली आहे चोवीस क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर दराय पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये पुढील बाजार समिती आहे जिंतूर जिल्हा परभणी आवकाली दोनशे सतरा सत्याहत्तर क्विंटल किमान दर आहे दहा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार सातशे पंचेचाळीस रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली आवाकाली एक हजार एकशे अकरा क्विंटल किमान दर आहे दहा हजार नऊशे कमाल दर आहे पंधरा हजार चारशे पन्नास सर्वसाधारण आहे बारा हजार